9 ऑगस्ट. समाधान हे आपले आपल्यालाच घ्यायचे असते. ज्याचे हवेपण जास्त असते तो गरीब जाणावा आणि ज्याचे हवेपण कमी असते तो श्रीमंत जाणावा. परमार्थी म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही. ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत. आमचा आधार पैशाचा, तो आज आहे आणि उद्या नाही. पायाच जिथे डळमळीत तेथे इमारत कोठे पक्की होईल? ज्यामध्ये कर्म करीत असतानाच समाधान मिळते तोच खरा परोपकार, तेच खरे कर्तव्य होय. श्रीमान याचा अर्थ भगवंताशिवाय श्री असणारा असा होऊ नये याची श्रीमंतांनी काळजी घ्यावी. खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती, हेच खरे भाग्य व हेच खरे ऐश्वर होय. ज्याला समाधान जास्त तो जास्त भाग्यवान समजावा. समाधान हे आपले आपल्यालाच घ्यायचे असते, दुसरा कोणी ते आपल्याला देऊ शकत नाही. खरोखर समाधानासारखे औषधच नाही. ते मिळत नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात. काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती व आनंद मिळतो. पैलवानासारखा दिसणारा एक गृहस्थ होता. त्याला विचारले तर तो म्हणाला, अहो मला मधुमेह झाला आहे, मी आतून पोखरला गेलो आहे. त्यापेक्षा तुम्ही बरे. खरे त्याचप्रमाणे पैशापासून प्राप्त होणाऱ्या ऐश्वर्याची अवस्था आहे. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे. ते राजवाड्यामध्ये नाहीच नाही, पण ते झोपडीमध्येही नसेल. असमाधान हा रोग सर्वांनाच असल्यामुळे रोगांच्या यादीतून त्याचे नावच निघून गेले आहे. व्यक्ती काय किंवा समाज काय यांची सुधारणा घडवून आणण्यास चित्त स्थिर पाहिजे. चित्ताची ही स्थिरता धर्माशिवाय येणे शक्य नाही. सध्या जगात पुष्कळ सुधारणा झाल्या आहेत, पण त्यांनी माणसाला समाधान मिळालेले नाही. जीवन सुखी न होता मनाला जिच्यामुळे हुरहुर लागते ती सुधारणा कसली? हल्लीचे तत्वज्ञान नुसते अभ्यासी असून अनुभवाचे नाही, म्हणून त्याने खरे समाधान लाभणार नाही. खरोखर प्रत्येक जीवाला भगवंताची तळमळ लागली पाहिजे. भगवंताशिवाय जो राहतो त्याला सुखदुःख येते, आणि सुख म्हणजे तरी काय? दुःखाची कमतरता ते सुख.
राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाला काहीतरी मिळवावेसे वाटते, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी कमी आहे. पण कोणी असा विचार करीत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना आपण सुखी होतो काय? याचे उत्तर नाही असेच मिळते. ताजी जिलबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे. बुद्धीचा आनंद हा उपाधीचा व कल्पनेचा आनंद आहे. भगवंताचा आनंद हा उपाधिरहित आहे. हा आनंद मिळविण्यास भगवंतास शरण जाऊन त्याच्या नामात राहणे हा एकच उपाय आहे. नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा व समाधानाचा लाभ सहजी होतो, यात शंकाच नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताच्या नामाच्या गंगेला आपल्या देहबुद्धीचा बंधारा घालून आपण अडकून ठेवतो हे बरे नव्हे. जय श्रीराम.